नमस्कार मित्रांनो, तुम्ही आजकाल कुणालाही जाऊन विचारा की तुमचा मोबाईल कसा आहे हो, कुठला आहे, ते सांगतील माझा फोर पॉईंट एट इंच किंवा five inch, one twenty eight G B storage, बारा एम बी रॅम, एवढे एवढे मेगापिक्सलचा कॅमेरा, स्नॅपड्रॅगन एट प्रोसेसर असा मोबाईल आहे. नंतर त्याच व्यक्तीला विचारा की तुम्ही रोज किसून चहात घालता ना आणि नंतर उरलेला फेकून देता, ते आलं आहे ना आलं अद्रक, ते उगवायला किती महिने लागतात हो? उत्तर देता येणार नाही. तसंच विचारा की तुम्ही सहज रोज बाजारातून विकत आणता ना ती मेथीची जुडी आहे ना, मेथी ही तुमच्या पानात यायला किती दिवस लागतात? उत्तर देता येणार नाही. मुलांना कशाला, वडिलांना, कधीकधी वृद्धांनासुद्धा उत्तर देता येणार नाही. कारण आपण आपल्या आजूबाजूच्या फिजिकल पोझिशनबद्दल खूप जागरूक आहोत, पण आपल्या पोटात काय जातं आहे त्याबद्दल जागृत नाही. आपल्या अन्नावर काय काय फवारलं जातं आहे, आपलं अन्न कसं बनतं आहे, कुठे बनतं आहे याबद्दल जागृत नाही. जेव्हा पण सुट्टी मिळते ना तेव्हा याला मी इथे घेऊन येतो, म्हणजे उद्या याची अवस्था नको असं व्हायला की मेथी किती दिवसात येते माहीत नाही, पालक किती दिवसात येतो आहे माहीत नाही, पालक कसा उगवायचा माहीत नाही. तसंच मी त्याला गाईच्या गोठ्यामध्ये चिखलात चालायला लावतो, जिथे गाई चालतात, शेण काढायला लावतो, चारा टाकायला लावतो आणि कधीकधी दूधही काढायला लावतो. म्हणजे माझा मुलगा ॲटलिस्ट असं नाही म्हणणार की दूध कुठून येतं, सुपर मार्केटमधून. मग तुम्हाला माहिती आहे का तुमचं अन्न कुठून येतं? तुम्हाला माहिती आहे का तुमचं दूध कुठून येतं? का तुम्हीसुद्धा हेच उत्तर देता सुपर मार्केटमधून? कमेंटमध्ये कळवा.
खूप मस्त वाटतं इथे.
लगद्यात
हो.
हे सुख खूप कमी जणांना मिळतं बरं कसं.